आज आपण ओल्या नारळापासून पहा किती कुरकुरीत ही रेसिपी झालेली आहे. आवाजही तुम्ही ऐकू शकतात, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतमधून मस्त सॉफ्ट, अतिशय चविष्ट आणि मोजक्या साहित्यात झटपट ही रेसिपी होत असते. नमस्कार, मी सुरेखा आणि देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. तर आपल्याला घ्यायचा आहे रवा. तर घरातील कुठलाही कप मेजरमेंट असो किंवा वाटी असो, एखादी भांडं सेट करून घ्यायचं आणि त्याच्याने हे साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. तर एक वाटी रवा घेतलेला आहे, असा मीडियम हा रवा आहे जाडीचा, खूप बारीकसुद्धा नाही आणि खूप जाडसुद्धा नाही. घेतलेला रवा अशा ह्या बाउलमध्ये टाकला आणि त्यामध्ये एक चमचा पांढरी तीळ घालायची आहे. त्यानंतर पाऊण वाटी साखर घेतलेली आहे, म्हणजेच पिठी साखर. साखर घालायची नसेल तर तुम्ही गुळाची पावडरसुद्धा वापरू शकतात आणि गोड करायची असेल खूप गोड ही रेसिपी तर एक वाटीसुद्धा तुम्ही साखर यामध्ये टाकू शकतात, पण एक वाटीला कमी घेतली तर चवीला अगदी परफेक्ट छान लागतं. तर पाऊण वाटी साखर, तीळ आणि रवा सगळं हे मिक्स करून घेतलं. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने एक वाटी दूध घेतलेलं आहे. दूध किंवा तुम्ही पाणीसुद्धा घेऊ शकता. चवीसाठी थोडीशी वेलचीची पूड घालायची आहे आणि दुधाला उकळी येऊ द्यायची आहे. वेलची पावडर दुधाला उकळी येण्याच्या आधीच टाका, म्हणजे वेलचीची चव दुधामध्ये छान उतरते. दुधाला उकळी आलेली आहे आणि उकळी आल्यानंतर लगेचच त्यामध्ये हा रवा घालायचा आहे. असं थोडा थोडा करून मिक्स करायचा आहे चमचाने, म्हणजे यामध्ये गाठी वगैरे होत नाही. पहा, सगळं हे रव्याचं मिश्रण टाकलं आणि मिक्स करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम आता कमी ठेवलेली आहे आणि कमी असतानाच रवा दुधामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, असा हा मिक्स केल्यानंतर लगेचच दूध हे शोषलं जाते. आता या ठिकाणी अर्धी वाटी ओल्या नारळाचा किस घालायचा आहे. नारळ फोडून त्याचा जो पाठीचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे काळा, आणि त्यानंतर मिक्सरमध्ये हा नारळ बारीक करायचा आहे आणि असा अर्धी वाटी हा ओल्या नारळाचा किस यामध्ये मिक्स करायचा आहे. अर्धी वाटी किंवा एक वाटी सुद्धा तुम्ही किस वापरू शकता ओल्या नारळाचा. तर नारळ फोडून त्याचा किस करेपर्यंत जर का तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनटसुद्धा वापरू शकतात, म्हणजे रेडीमेड खोबऱ्याचा किस. आता या ठिकाणी थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाचा पदार्थ आहे त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं तर हा पदार्थ चवीला आणखीनच छान लागतो. मीठ मी सुरुवातीला घातलेलं नाही कारण आपण या रेसिपीमध्ये दुधाचा वापर केलेला आहे. सुरुवातीला जर का दुधामध्ये मीठ घातलं असतं तर दूध हे फाटलं असतं, म्हणूनच मी नंतर मिठाचा वापर केलेला आहे. जर का तुम्ही पाणी वापरत असाल ही रेसिपी करण्यासाठी तर जेव्हा आपण रव्यामध्ये तीळ मिक्स केलेली होती त्यावेळेसुद्धा थोडंसं मीठ वापरू शकता. आता पहा, सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे आपल्याला आणि कमी गॅसवरतीच मिक्स करून घेतलेलं आहे. फक्त एखाद मिनिटामध्येच असं हे घट्टसर मिश्रण होतं.
आता सगळं चमचाला चिटकलेलं मिश्रण काढायचं आहे आणि यावरती झाकण ठेवून घेऊ. गॅस अगदी मंद करायचा आहे. मंद गॅसवरती काही सेकंदसाठी फक्त आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि बंद गॅसवरती साधारण 1 मिनिटापर्यंत राहू देऊ असं झाकून, म्हणजे वाफेमध्ये छान असं हे शिजलं जातं. पहा, रवा शिजलेला आहे आणि मिश्रणसुद्धा छान घट्टसर झालेलं आहे. तुम्ही अगदी पाण्याचं किंवा दुधाचं प्रमाण योग्य घ्या, म्हणजे असंच घट्टसर हे मिश्रण होतं. आता या ठिकाणी पहा, मिश्रण असं झालेलं आहे. खूप हा रवा शिजलेला सुद्धा नाही, पण अशा पांढऱ्या कण्या त्यामध्ये दिसत आहे. तर आपण जी रेसिपी करत आहोत ना, त्या रेसिपीसाठी अशा प्रकारेच रवा आपल्याला हा शिजलेला असायला हवा. साखर जर का आपण नंतर घातली असती तर याचा पूर्ण शिरा झाला असता आणि रेसिपीला मस्त कुरकुरीत असापणा आला नसता. म्हणून साखर आधीच मिक्स करून घ्या, म्हणजे असं छान हे आपल्याला हवं तसं शिजते. आता मिश्रण हे व्यवस्थित असं झालेलं आहे, ताटामध्ये काढून घेऊ. मिश्रण हे खूप गरम आहे, त्यासाठी थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. खूप गारसुद्धा नाही, तर हाताला चटका सोसवेल इतपत हे गार होऊ द्यायचं आहे. पहा, गरम आहे पण थोडंसं हाताला चटका सहन होईल इतपत झालेलं आहे. त्यानंतर हे हाताने थोडंसं मळून घ्यायचं आहे, असं स्मूथ करून घेऊ. जास्तही मळावं लागत नाही, काही सेकंदसाठी फक्त मिश्रण हे अशा प्रकारे करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग असा हा उंडा काढायचा आहे. असा पहा गोळा, लहान साईजचं लिंबू असते ना त्या साईजचा गोळा घेतलेला आहे आणि असा गोल करून दाबून घ्यायचा आहे. पहा अशा प्रकारे काटसुद्धा आपल्याला व्यवस्थित करायची आहे. असे लहान साईजचे बिस्किट असतात ना, त्यानुसार हे गोल गोल करायचे आहे. तर अशी लहान साईजचे सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा थोडे मोठे सुद्धा करू शकतात. आता पहा, या ठिकाणी मी थोडासा मोठा उंडा घेतलेला आहे, असा पेढ्यासारखा, आणि त्याने दाबून घ्यायचा आहे हाताने. पहा, किंवा ह्या साईजचे सुद्धा तुम्ही करू शकता. थोडंसं कोमट असतानाच मिश्रण करून घ्या, म्हणजे अगदी भरभर होतात. पहा, ही लहान साईज आणि ही थोडीशी त्यापेक्षा मोठी साईज तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजनुसार करू शकता, थोडेसे लहान किंवा थोडे मोठे. आता मी थोड्याशा या मोठ्या साईजनुसारच करून घेते. पहा, कुठे जास्त क्रॅक जात नाही, काही नाही, अगदी भराभर असे हे होत असतात. ही रेसिपी एकदम बनवायला सोपी आहे आणि थोडीशी वेगळी आहे, चवीला अप्रतिम लागते. तुम्ही जर का पहिल्यांदा वेळेस जर का घरामध्ये ही रेसिपी करत असाल तर घरातील सगळ्याच मंडळींना नक्कीच ही रेसिपी आवडेल आणि तुम्ही पुन्हा पुन्हा करून ही रेसिपी खाल. पहा, अशा प्रकारे हे मीडियम साईजचे 12 झालेले आहे. पहा, अगदी बिस्किटांसारखे की तुम्ही याला काय नाव वेगळं असं देऊ शकता, मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. पहा, छान असे हे झाल्यानंतर लगेच आपल्याला तळायचे आहे. सोबतच गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्यामध्ये तेल घातलं. तेलामध्ये किंवा तुपामध्ये सुद्धा तुम्ही हे तळून घेऊ शकता. मी तेलामध्येच तळून घेत आहे. जसं आपण पुरी वगैरे तळण्यासाठी तेल वापरतो ना, तितपतच गरम आहे तेल. गॅसची फ्लेम मोठीसुद्धा ठेवायची नाही आणि कमीसुद्धा नाही, तर मीडियम गॅसवरती हे आपल्याला तळून घ्यायचे आहे. पहा, अशा प्रकारे एक एक कढईमध्ये जेवढे मावतील त्यानुसार सोडायचे आहे. साधारण 4 हे सोडले. मी सध्या तरी या रेसिपीला बिस्किट या नावानेच म्हणते. तुम्हाला काही वेगळं नाव द्यायचं असले तर तुम्ही कमेंट्स करून नक्कीच कळवा. मी आधी सांगितल्याप्रमाणे मंद आचेवरती तळले तर हे तेलकट होतील आणि मोठ्या गॅसच्या फ्लेमवरती तळले तर बाहेरून लाल होतील आणि आतमधून कच्चे राहतील, पाहिजे तसे कुरकुरीत होणार नाही. म्हणूनच गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती अशा प्रकारे उलटपालट करून असा छान लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. तर आता लवकरच नारळी पौर्णिमासुद्धा येत आहे. नारळी पौर्णिमानिमित्त तुम्ही ही रेसिपी करून पहा, घरातील सगळ्यांनाच आवडेल. पहा, आता या ठिकाणी रंगसुद्धा बदललेला आहे, असा लालसर रंग आलेला आहे. त्यानंतर तेलाच्या आतून काढून घेऊ. नवीन शिकाऊसुद्धा अगदी परफेक्ट ही रेसिपी करू शकतील एवढी सोपी आहे आणि घरात उपलब्ध असलेल्याच मोजक्या साहित्यात सुद्धा ही रेसिपी होत असते. तेल निथळू दिलेलं आहे, अजिबात तेलकट ही रेसिपी होत नाही. तर अशाच प्रकारे राहिलेले सगळे बिस्किट मी तळून घेते. बिस्किट तळून घेत आहे तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्कीच कळवा. व्हिडिओ तुम्हाला कुठेतरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधीच सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. सबस्क्राईब केल्यानंतर बाजूलाच घंटीचे बटनसुद्धा आहे, ते दाबून ऑलवरती प्रेस करा. असं केल्यामुळे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ना, त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल आणि तुम्हाला तो सगळ्यात आधी नवीन व्हिडिओ पाहता येईल. हे सगळं काही निःशुल्क आहे. पहा, अशा प्रकारे हे बिस्किट तळून घेतलेले आहे आणि गार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते किती कुरकुरीत ही रेसिपी आपली झालेली आहे. आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल, मस्त अशी कुरकुरीत झालेली आहे आणि दिसायला सुद्धा मस्त अशी ही रेसिपी दिसत आहे. पहा, आहे ना अतिशय छान अशी कुरकुरीत, बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त सॉफ्ट अशी ही रेसिपी होत असते. तुमच्या घरामध्ये लहान मुलांपासून तर ज्येष्ठ मंडळींना सगळ्यांनाच आवडणारी अशी ही रेसिपी आहे. पहा, तोडून सुद्धा दाखवते. बाहेरून कुरकुरीत तितकीच आतमधून सॉफ्ट अशी आहे आणि दिसायलाही मस्त. तर मंडळी, तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.